नमस्कार, स्वागत आहे आपले Mahiti Kamachi या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी कार्ड म्हणजेच फार्मर कार्ड, या कार्डची eKYC जवळपास सर्व शेतकरी बांधवांनी केलेली आहे, परंतु हे कार्ड अद्याप प्राप्त झालेले नाही. शेतकरी कार्डवरील क्रमांक फार्मर नंबर हा आपल्याला विविध योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या फार्मर नंबरची आवश्यकता असते. हाच फार्मर नंबर आपण मोबाईलच्या साहाय्याने अगदी 2 मिनिटांमध्ये शोधू शकता. तर तो फार्मर नंबर कसा शोधायचा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचे आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर फार्मर रजिस्ट्री म्हणजेच mhfr.agristack.gov.in ही वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यामध्ये ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर या प्रकारचा आपल्याला डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये चेक एनरोलमेंट स्टेटस या पर्यायावरती आपल्याला टच करायचे आहे. या पर्यायावरती टच केल्यानंतर चेक स्टेटस अगेन्स्ट यामध्ये आधार नंबर म्हणजे 2 नंबरचं ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. आपण आधार क्रमांक निवडूया आणि खाली आपल्याला आधार क्रमांक यामध्ये भरायचा आहे. आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर चेक बॉक्सवर आपल्याला टच करायचं आहे. चेक बॉक्सवर टच केल्यानंतर वरती आपल्याला आधार नंबर दिसेल, खाली सेंट्रल ID, त्याखाली अप्रुव्हल स्टेटस, आपले कार्ड अप्रुव्हल आहे किंवा नाही, खाली शेतकऱ्याचे नाव, आपण eKYC केल्याचे दिनांक आणि त्याखाली आपल्याला रिमार्क दिसेल, म्हणजे आपलं कार्ड अप्रुव्हल आहे किंवा नाही, रिजेक्ट असेल तर त्याचं रिझन आपल्याला यामध्ये दर्शवलेलं राहील. तर यामध्ये सेंट्रल ID हाच आपला फार्मर नंबर आहे. फार्मर म्हणजे शेतकरी क्रमांक आहे. याच शेतकरी क्रमांकाचा उपयोग आपण mahadbt पोर्टलवर विविध योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या क्रमांकाचा आपण उपयोग आपल्याला होत असतो. तर मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला हा क्रमांक वापरून म्हणजेच फार्मर नंबर वापरून mahadbt पोर्टलवर तुषार सिंचन या घटकासाठी अर्ज कसा करायचा हे सांगणार आहे. या प्रकारे आपण फार्मर नंबर म्हणजे शेतकरी विशिष्ट क्रमांक कसा शोधायचा हे जाणून घेतले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलसोबत जोडलेले राहा. धन्यवाद.